हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची. हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची. दर्जा दाखवतो आमचा, सगळ्यांना जागा त्यांची. दिसते का अवती भवती आमच्या नावाची शक्ती. घुमतो जय घोष आमचा साऱ्यांच्या होठावर. ही जान आम्ही, अनुशान आम्ही, अभिमान आम्ही, धुमशान आम्ही. लख लख तो आमच्या चेहऱ्यांनी हा माहोल सारा. बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.
लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महादेव कोळी समाजानं सामूहिक मुंडन आंदोलन केलं. जात वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न लवकर मार्गी लावा अशी मागणी त्यांनी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास येत्या निवडणुकीमध्ये सरकारला त्याची जागा दाखवू असा इशाराही देण्यात आला.
लातूरमध्ये महादेव कोळी समाजाचं जात वैधता प्रमाणपत्र यासाठी सामूहिक मुंडन आंदोलन. जात वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न लवकरच सोडवा, अन्यथा येत्या निवडणुकीत सरकारला जागा दाखवू, आंदोलकांचा इशारा.
बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता. पुन्हा पुन्हा नवा खेळ, पुन्हा पुन्हा नवा डाव का. हा नवी हार नवी जीत, जुनी नाती नवी रीत का. हा जान आम्ही, अनुशान आम्ही, अभिमान आम्ही, धुमशान आम्ही. चमचमतो इथल्या आकाशावर आमचाच तारा.
देवेंद्र फडणवीस चोर है.
बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.
कारण की आदिवासी हा हमेशा सत्य बोलतो आणि तुम्ही स्वतःला खरे आदिवासी म्हणतात, परंतु तुम्ही शंभर टक्के खोटे बोलतात. हा फरक तुमच्यात आणि आमच्यात. म्हणून मित्रांनो, पेसा भरतीमध्ये जर तेरा जिल्ह्यांचे लोक भरण्यात येतील तर तेवीस जिल्ह्यांनी काय करायचं, मोठा प्रश्न आहे. कारण की तेवीस जिल्ह्यांमध्ये आमचा भील समाज असेल, आमचा पारधी असेल, आमचा ठाकूर असेल, आमचा टोकरे कोळी, ठोर कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी असेल, या महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. तर मग पेसा कायदा भरती ही रद्द करायला पाहिजे आणि छत्तीस जिल्ह्यांमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही भरती राबवा आणि जे अधिसंख्य पदावरती गेलेले आहेत ते मुळात खरी आदिवासी आहेत. परंतु तुम्ही कट कारस्थान रचून जात पडताळणी समितीवरती दबाव तंत्र टाकून खरी आदिवासींना तुम्ही अवैध घोषित करून त्यांना तुम्ही बोगसचा ठपका मारला. म्हणून पंचवीस आमदार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जात पडताळणी.